अतिवृष्टी नुकसान भरपाई खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. एक काम करा, लगेच पैसे येणार. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंददायी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी राज्य सरकारने जाहीर केलेले अनुदान आता प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे पैसे तांत्रिक कारणांमुळे अडकले होते, त्यांच्यासाठी ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांनी नुकतीच आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे, त्यांच्या खात्यात एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पैसे जमा होऊ लागले आहेत. याविषयीची सविस्तर माहिती, पुरावा आणि पुढील प्रक्रिया आपण जाणून घेऊया. फार्मर आयडीमधील त्रुटी आणि केवायसीचे महत्त्व. सुरुवातीच्या टप्प्यात अनेक शेतकऱ्यांना केवळ फार्मर आयडीवर अतिवृष्टी आणि रब्बी हंगामाचे अनुदान मिळाले होते, परंतु हजारो शेतकरी असे होते ज्यांना हे अनुदान मिळू शकले नाही. याची मुख्य कारणे पुढीलप्रमाणे होती. फार्मर आयडीमध्ये तांत्रिक त्रुटी असणे, आधार कार्ड आणि बँक खात्यावरील नावात तफावत असणे, इतर तांत्रिक अडचणींमुळे यादीत नाव असूनही पैसे जमा न होणे. या समस्यांवर तोडगा म्हणून शासनाने संबंधित शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक व्ही के नंबर वापरून केवायसी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आता हे व्ही के नंबर काय आहे आणि कसा असतो हे जर माहीत नसेल तर ते जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्ही के टाईप करा, त्यावर सुद्धा व्हिडिओ पोस्ट केला जाईल. मात्र गेल्या दीड महिन्यांपासून केवायसीची अधिकृत वेबसाईट बंद असल्याने शेतकऱ्यांची कोंडी झाली होती. तेरा नोव्हेंबरला साईट सुरू, एकोणीस नोव्हेंबरला पैसे जमा. शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंद असलेली केवायसी वेबसाईट पुन्हा सुरू झाली. ज्या जागरूक शेतकऱ्यांनी तेरा नोव्हेंबरनंतर आपली व्हीके नंबर व्हीके नंबर वापरून केवायसी पूर्ण केली, त्यांच्या खात्यात एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कालपासून अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाभार्थ्यांना मिळालेल्या रक्कमेचे उदाहरण. एका शेतकरी बांधवाने नोव्हेंबर तेरा रोजी केवायसी केली होती. त्यांच्या खात्यात नोव्हेंबर एकोणीस रोजी अतिवृष्टी अनुदानाचे तीन हजार चारशे पंच्याऐंशी रुपये जमा झाले आहेत. तसेच त्यांच्या वडिलांच्या खात्यात देखील दोन हजार चारशे पासष्ट रुपये जमा झाले आहेत. याचाच अर्थ प्रक्रिया अत्यंत वेगाने सुरू झाली आहे. रब्बी अनुदान आणि केवायसीचा संबंध. शेतकऱ्यांच्या मनात रब्बी हंगामातील अनुदानाबद्दलही प्रश्न आहेत. याबद्दल महत्त्वाची स्पष्टता पुढीलप्रमाणे आहे. ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी विके नंबरची केवायसी केली आहे, त्यांना रब्बी अनुदानासाठी वेगळी केवायसी करण्याची आवश्यकता नाही. तुमची अतिवृष्टीची केवायसी पूर्ण झाली असेल तर रब्बी हंगामाचे अनुदान आपोआप तुमच्या खात्यात जमा होईल. सध्या अतिवृष्टीचे पैसे जमा होत आहेत, त्यानंतर काही दिवसांतच रब्बीचे अनुदानही वितरित केले जाईल. तीस नोव्हेंबरपूर्वी केवायसी करणे बंधनकारक. ज्या शेतकरी बांधवांचे नाव यादीत आहे परंतु अद्याप पैसे मिळालेले नाहीत, त्यांनी पुढील गोष्टी तातडीने कराव्यात. एक, तुमची केवायसी पूर्ण झाली आहे की नाही याची खात्री करा. दोन, जर केवायसी बाकी असेल तर तीस नोव्हेंबरच्या आत ती पूर्ण करणे बंधनकारक आहे. तीन, केवायसी करण्यासाठी तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रावर किंवा सीएससी सेंटरवर जाऊन विके नंबरद्वारे प्रक्रिया पूर्ण करा. लक्षात ठेवा, नोव्हेंबर तीस ही अंतिम मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर केवायसी न केल्यास तुम्ही हक्काच्या अनुदानापासून वंचित राहू शकता.
टिप: ज्या शेतकऱ्यांनी अद्याप आपली ई केवायसी केली नसेल, त्यांनी आजच ती पूर्ण करून घ्यावी. शासनाकडून निधी वितरण सुरू झाले असून पात्र शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळत आहे. ही माहिती आपल्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून कोणाचेही नुकसान होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.